सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत हा सांगत असतो की मला ही पट्टी काढायची आहे, सो लवकरच्या लवकर तुम्ही ही पट्टी काढा. तर लगेच डॉक्टर सांगतात की नाही, आपण ते पॅचअप नाही काढू शकत, कारण आपला डोळा हा खूप सेन्सिटिव्ह असतो आणि जर आपण ती काढली तर त्याला इन्फेक्शन आणि ते फंगाय झाले तर प्रॉब्लेम होतात पुढे. तर लगेच शशिकांत सांगतो की मग किती दिवस मी अजून ह्या पट्टीसोबत राहणार आहे, मला नाही माहिती, मला ही पट्टी काढायची आहे. तर लगेच डॉक्टर सांगतात की पुढं जाऊन आपण ऑपरेशन करून तो डोळा आपण नीट करू शकतो, पण आत्ता हे काहीच पॉसिबल नाही आहे आणि नंतर मग त्यांना आयुष्यभर त्यांना एकच डोळ्याने बघावं लागणार. ते ऐकून आता सगळ्यांना धक्का बसतो. लगेच शशिकांत बोलतो की आई मला आरसा दे, मला बघायचं आहे मी कसा दिसतोय ते. तर लगेच सीमा सांगते की तुम्ही प्लीज शांत राहा ना, तुम्ही ऐकून घ्या. तर लगेच शशिकांत बोलतो की नाही, मला आरसा बघायचाच आहे. तर लगेच इकडे ओरडतच शशिकांत हा आनंदला सांगतो की आनंद मला लवकर आरसा आणून दे. तर त्याचा आवाज ऐकूनच इकडे आनंद हा आरसा आणायला जातो. तर लगेच त्या आरशात त्याचा तो डोळा बघून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो, सगळे खाली मान घालतात. तर लगेच शशिकांत हा जोरात तो आरसा फेकून नाही नाही ओरडत असतो. तर लगेच इकडे शशिकांत सांगतो की तुम्ही माझ्यासोबत हे काय केलंय, दुसऱ्या बाईंवर माझी नजर नको पडायला म्हणून तुम्ही मला असं खराब केलं आहे आता. तर लगेच शशिकांत हा म्हणतो की कोणी केलं, सीमा तू केलं का हे? तर लगेच इकडे सीमाला धक्का बसतो आणि सीमा बोलते की मी का करू असं, मला एवढं पण काही करता येत नाही. तर लगेच शशिकांत बोलतो की मग कोणी केलंय सांगा ना. तर लगेच इकडे आईजी सांगतात की काय बोलतोय, तुला येड लागलं काय, तुला इथे कोणीच मारलेलं नाही आहे. तर लगेच इकडे शशिकांत सांगतो की हो मला वेड लागलेलं आहे, मी असं स्वतःला इतरूप बघून मला चालणार नाही. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की झालं की यांचं परत सुरू, कसं हे आधी तुझ्यासारखे नीट वागल गं आई. तर लगेच इकडे सीमा ही खुणावून सांगत असते की शांत बस. तर लगेच शशिकांत सांगतो की नाही रे बचाड्या, मला त्रास होतोय खूप. तर इकडे लगेच शशिकांत हात जोडत त्यांची माफी मागत असतो. तर तेवढ्यातच इकडे आईजी बोलतात की काय करतोय तू हे. तर लगेच ती डॉक्टरला बोलते की डॉक्टर तेवढं लवकर होईल तुम्ही याला ना तुम्ही बरं करा, म्हणजे तसं काही झालंच तर. तर लगेच इकडे डॉक्टर सांगतात की मी माझ्या परीने प्रयत्न करत आहे. ते आता जास्त इमोशनल होतील, पण आता तुम्ही घरच्यांनी त्यांना कॉपरेट करायला हवं. जर घरचे इमोशनल झाले तर त्यांना ते बघून ते खूप त्रास होईल त्यांना, म्हणून घरच्यांनी एकदम स्ट्रेंज राहायला हवं. तर इकडे लगेच शशिकांत हा बडबडत असतो की तुम्ही मला इद्रुत केलं आहे आता, तर आता काय करायचं. तर लगेच इकडे अभिषेक सांगतो की तुम्ही प्लीज शांत व्हा, इथे मी आनंद आणि अक्षय तुमच्या सगळीकडे आहे. तर लगेच शशिकांत बोलतो की माझा बछडा आहे का? तर लगेच अक्षय हा सांगतो की हो मी इथंच आहे, तुम्ही शांत राहा. तर इकडे आयाजी ही बाहेर येते आणि पोलिसांना फोन करते आणि बोलते की हॅलो, तुम्ही माझ्या मुलाला इथे अपघात झाला आहे, तुम्हाला माहिती नाही का, तुमच्या बातमी कानावर आली असेल. तर तेवढ्यातच तिथे अथर्व येतो आणि तो सगळं ऐकत असतो. तर लगेच आयाजी सांगतात की तुम्ही एकदा सुरू करा, मग मी बाकीचं तुम्हाला पुढचं सहकार्य करते आणि मी सांगते तुम्हाला हे कोणीतरी ना खून केलेलं आहे, म्हणून तुम्ही लवकरच्या लवकर तर्कार सुरू करा. तर लगेच इकडे रमा आणि अक्षय त्यांच्या रूममध्ये येतो. तर लगेच अक्षय सांगतो की मी आता डॉक्टरकडे जाऊन येतो, ते रिपोर्ट्स आणायचे आहेत. तर लगेच रमा बोलते की मग मी पण बाहेर जाऊन येते. तर अक्षय सांगतो की तू का जाते? तर रमा सांगते की घरातला किराणा आणि बाजार सगळा संपला आहे म्हणून. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मग नंतर कधीतरी जाता येईल ना, आता त्यांना गोळ्या पण आणायच्या आहेत ना. तर लगेच रमा सांगते की त्यांच्यासाठीच धावपळ करून मी बाहेर जाते. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की बरं तू आता फक्त ना औषध गोळ्या आण, ते बाकीचं नंतर आण, मग मी तुला आता लिस्ट सेंड करतो व्हॉट्सअपवर. तर लगेच इकडे रमा बोलते की हो चालेल. तर इकडे बाहेर येतात तर लगेच रमा बोलते की तुम्ही जा, तुम्ही गाडी काढा तोपर्यंत मी माझी पर्स आणते. तर लगेच इकडे अक्षय बोलतो की नको नको, आधीच खूप उशीर झाला आहे, मी तुला शिकवलं आहे ना ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, मग चल. तर लगेच ते ऐकून इकडे दोघंही गाडीत बसतात. तर लगेच इकडे बा मार्केटमध्ये येऊन अक्षय हा सांगतो की तू लवकर जा घरी, भाज्या बिज्या वगैरे घेऊ आणि लगेच निघतो तिथून. तर इकडे रमा ही भाजीपाला बघत असते तेव्हा ती तिचा मोबाईल त्या भाजीवर ठेवते. तर लगेच तिथे एक मावशी येतात आणि त्या भाज्यामध्ये ती भाजी उचकटून तो मोबाईल खाली कॅरेटमध्ये पडतो. तर तेवढ्यातच तिथे एक माणूस येतो आणि त्या कॅरेटमध्ये एक गोणी टाकतो. तर लगेच इकडे तिचा मोबाईल शोधत रमा ही बोलत असते की तुम्ही माझा मोबाईल बघितला का? तर लगेच ती ताई बोलतात का नाही, तर ती मोबाईल शोधत असते. तर लगेच इकडे रमा ही सांगते की मी तुम्हाला रात्री पैसे दिले तर कारण आत्ता माझा मोबाईल सापडत नाही आणि मी पर्स पण घरी विसरली आहे. तर लगेच ते काका बोलतात की नाही, तुम्हाला आत्ताच घेऊन जायचे असेल तर जा, नाही तर रात्री भाजीपाला घेऊन जा, रात्रीच पैसे द्या. तर लगेच रमा बोलते की मग तुम्ही माझ्या नंबरवर कॉल करा आणि ती फोनवर नंबर डायल करत असते. तर लगेच इकडे ते काका फोन लावतात तर रिंग वाजत असते पण रमाच्या मोबाईलचा आवाज येत नसतो. तर लगेच ते काका सांगतात की म्हणजे आता तुम्ही नसला आणला तर मी काय करू? तर लगेच रमा सांगते की माझ्या हाताने इथे ठेवला होता, पण तुम्ही असं नाही करणार का? तर लगेच रमा सांगते की माझ्याकडे पैसे नाही आहे, तर तुम्ही मी फोनपेवर करणार होते पण आता माझा फोनच सापडत नाही. तर लगेच ते काका सांगतात की तुम्ही इथे भाजी ठेवा आणि नंतर पैसे आले की घेऊन जा. तर रमा ही भाजी काढून ठेवते आणि बोलते की मी आता फोन शोध. तर लगेच इकडे मनातल्या मनात रमा सांगते की आता तर हे सगळं मोबाईलवरच झालेलं आहे, आता काय करू मी, माझा फोन हा गाडीत तर नसेल ना राहिला, पण आता मी ठेवला तर आणला पण होता इथे. तर लगेच रमा सांगते की आता काहीही करा तर सगळं फोनवरच होतं, जसं की भाजीपाला घ्या फोनवरच, इकडे मेमरीज पण आपल्या मनातल्या मनात हे सगळं आपण फोनमध्येच ठेवतो असं जर उद्या मोबाईल बंद पडले तर इथे माणसांचं जीणं हा मुश्किलच होऊन जाईल. तर इकडे अक्षय हा घरी येतो तर लगेच आनंद सांगतो की अक्षय अरे तू एकटा आला का? तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मग रमा नाही आली का? तर आनंद सांगतो की असं काय बोलतोय, रमा तुझ्यासोबतच होती ना. तर तेवढ्यात तिथे अभय येतो तो बोलतो की काय झालं? तर लगेच अक्षय सांगतो की आम्ही दोघं एकत्र बाहेर पडलो होतो पण आता ती घरी नाही आली आहे, तर मग मी आता तिला कॉल करून बघतो. तर इकडे आता ते काका बोलतात की भाज्या संपलाय, आता मी ते भाजी काढतो. तर लगेच ते गोणीवरती काढत असताना तो मोबाईल दिसतो आणि ते लगेच हातात मोबाईल घेतात. तर लगेच इकडे ते काका बोलतात की त्या मुलीचाच असावा हा फोन. तर लगेच ते काका रमाला आवाज देतात. तर लगेच इकडे रमा पळत येते आणि बोलते की तुम्हाला कुठं सापडला? तर लगेच इकडे काका सांगतात की तुम्ही वरतीवर ठेवला असेल तर लगेच मग तो खाली पडला असेल आणि बघा सायलंटवर पण आहे. तर लगेच रमा सांगते की बघा मग तुम्हीच मी सांगितलं होतं आणलं होतं. तर लगेच इकडे अक्षयचे ते मिस कॉल बघून तो ती कॉल करते. तर लगेच इकडून अक्षय सांगतो की मी तुला सांगितलं होतं ना गोळ्या औषधे घेऊन लगी लगेच घरी ये. तर लगेच रमा सांगत असते की मी येतच होते पण ते पैसे ट्रान्सफर करण्यासाठी फोन सापडत नव्हता. तर लगेच इकडे ओरडतच हा अक्षय बोलतो की पण तुला कोणी बाजारमध्ये जायला लावलं होतं, तुला मेडिकलमध्ये जायला सांगितलं होतं ना मी. तर लगेच आता अक्षय सांगतो की तू घरी ये, त्याच्या आता मी बघतो की गोळ्या कुठून आणायच्या, इथून शेजारीच आणन. तर लगेच फोन ठेवतो. तर इकडे जान्हवी आणि मयुरी ही बोलत असतात की हे असं कसं झालं, हे बाबांना अचानक असं कसं काय झालं आणि एवढं इद्रूप तर कोण करू शकतं. तर लगेच तेवढ्यात तिथे रमाकांत येतो आणि तो बोलतो की दादाचे शत्रू काही कमी आहेत का, आता तो कोणाशी नीट बोललाय का कधी, म्हणून सगळ्या लोकांना त्याचा राग असू शकतो, पार भिकाऱ्यापर्यंत तर त्या बिझनेसमधल्या लोकांपर्यंत. तर लगेच इकडे रमाकांत सांगतो की मग त्यांच्यामधलेच कोणी असं तरी केलं असेल आणि ना तो दिसतो ना तसा नाही आहे बिलकुल. हा. तर लगेच इकडे ओरडतच मयुरी बोलते की काका तुम्ही काय बोलताय, हे तुमचा भाऊ तिथं बेडवर पडलेले आहात आणि माझे बाबा एवढे तिथे त्यांना त्रास होत आहे तरी तुम्ही असं कसं काय बोलू शकता. तर लगेच इकडे रमाकांत सांगतो की मग मयुरी मी बोलू तरी काय मग, पण आता तो जे वागत आहे ना मग त्याच्यावर आपण त्याच्या चुकांवर पांघरून बिलकुल घालू नाही शकत. तर इकडे लगेच अभिषेक हा अक्षयला सांगतो की तू तिला का पाठवलं, तिच्या कोणी गोळ्या औषधं आणणार नाही, एक्सपेक्टेशन आहे फक्त. तर लगेच इकडे आनंद सांगतो की काही पण काय बोलतो रे. तर लगेच इकडे अभि सांगतो की बरोबर आहे, मागच्या वेळेस पण सीमाला आईला काहीतरी झालं होतं तेव्हा पण तिने असंच केलं होतं, आता बरं तू आहे म्हणून, नाहीतर काय झालं असतं. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की बास अभि, आता परत नको ते सुरू होऊ. तर इकडे लगेच सीमा ही अक्षयला आवाज देते आणि बोलते की बाबांना तुला बघायचं आहे, ते तुला आवाज देत होते, तू जा आणि भेट आता. तर लगेच इकडे सीमा बोलते की वाटतंय मला हे झोपी गेले वाटतं. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मग झोपून दे त्यांना, मी तोपर्यंत गोळ्या आणतो. तर लगेच इकडे औषध आणताना रमा आणि त्याची धडक होते आणि बोलतो की हळूच जरा आणि एवढा वेळ का लागला. तर लगेच इकडे रमा सांगते, तर तेवढ्यातच अक्षय सांगतो की बरं राहू दे ते मी नंतर ऐकल, गोळ्या महत्त्वाच्या आहे. आणि तो बोलून तो तिथून निघून जातो. तर इकडे रमा ही घरात येणारच तेवढ्यात मागून अथर्व हा बोलतो की मला काही करावंच नाही लागत, कारण तू वागतेस तसं आणि मग नंतर अक्षयच्या मनातून तू उतरते म्हणून माझाच इथे प्रॉफिट भेटतो ना, वाह गुड आहे तू. तर इकडे आयाजी ही रमाच्या माहेरी जाते आणि बोलते की त्या पंकजनी हे सगळं केलेलं आहे, त्यांनी एवढं मारलेलं आहे की माझा मुलगा तिथे मरणाच्या दारात आहे. तर लगेच इकडे ती इन्स्पेक्टरला बोलवते. तर लगेच इकडे घरी जाऊन अक्षय हा सांगतो की पंकज काका असं करणारच नाही आहे. तर लगेच इकडे आयाजी सांगतात की मग तो तुझ्या नवऱ्या तुझ्या बायकोचा काका आहे म्हणून तो निर्दोष आहे का. तर लगेच इकडे रमा सांगते की माझे घरचे गरीब आहे, ती गु गुन्हेगार नाही आहे. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मी बोललो का तसं काही. तर लगेच इकडे ओरडतच रमा बोलते की तुम्ही नाही पण दुसरे तर बोलताय ना. तर ते लगेच ते ऐकून इकडे आयाजीला धक्का बसतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.